पाहणे लक्ष द्या. आपण आज पाहणार आहे शेकडेवारीच्या संदर्भातले काही क्वेश्चन. पूर्ण बेसिक पासून ते ऍडव्हान्स पर्यंत परीक्षेला येणारे सर्व टाईपचे शेकडेवारीचे क्वेश्चन आपण आज पाहणार आहे. शेकडेवारी म्हणजे टक्केवारी, टक्केवारी म्हणजे पर्सेंटेज. याच्यावरती परीक्षा कोणतीही असू द्या, मग ते पोलीस भरती असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, आरोग्य सेवक असेल, कंबाईनची परीक्षा असेल, राज्यसेवेची परीक्षा असेल, रेल्वेची परीक्षा असेल, या सगळ्या परीक्षांना या चॅप्टरवरती क्वेश्चन त्या ठिकाणी विचारले जातात. आपण सावकाश सावकाश व्यवस्थित समजून घेणार आहे, बिलकुल चिंता करायची गरज नाहीये, फक्त लक्षपूर्वक पाहायचं. हे व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुला या पाठाबद्दल कुठलीही शंका राहणार नाही. एकदम डिटेल आणि सावकाश सांगून देणार आहे. पहिल्या टाईप पासून ते शेवटच्या टाईप पर्यंत सर्व टाईप तुम्हाला पाहायला मिळतील शेकडेवारीचे. मग ही व्हिडिओ भाग एक, भाग दोन, भाग तीन, भाग चार असे तीन भाग होतील, चार भाग होतील. तीस चाळीस तीस चाळीस मिनिटाचा एक एक व्हिडिओ येईल, त्याच्यात काही शंका नाही. पण सर्व व्हिडिओ पाहिले की शेकडेवारीचा एकही क्वेश्चन तुमच्या परीक्षेतून त्या ठिकाणी जाणार नाहीये. नीट काळजीपूर्वक लक्ष द्या. पाठाचं नाव आहे शेकडेवारी किंवा टक्केवारी. आता शेकडेवारी किंवा टक्केवारी म्हणजे काय? शेकडेवारी म्हणजे किंवा टक्केवारी म्हणजे टक्क्यात रूपांतर करायचं आहे. म्हणजे काय सर? समजा आपल्या शेजारी पाजारी दहावीचा निकाल लागतो, बारावीचा निकाल लागतो. काही विद्यार्थी येतात आपल्याला सांगतात मला सत्तर टक्के मिळालेत, काही म्हणतात ऐंशी टक्के मिळालेत, काही म्हणतात चाळीस टक्के मिळाले तरी ते आनंदी आहे. ज्याला नव्वद टक्के मिळाले ते त्या ठिकाणी नाराज आहे. असो, पण प्रत्येक जण आपल्याला त्या ठिकाणी टक्के सांगतो. एखादा विद्यार्थी असतो तो म्हणतो शंभर पैकी शंभर टक्के मिळाले. असा कोणता विद्यार्थी पाहिलाय का तुम्ही? मला एकशे वीस टक्के मार्क आहेत, एकशे पाच टक्के मार्क आहेत, एकशे दहा टक्के मार्क आहेत. टक्के हे शंभर मध्ये त्या ठिकाणी काय केलेलं असतं, टक्के हे शंभरामध्ये असतात. म्हणजे पैकीच्या पैकी मार्क मिळाले तुला. परीक्षा सहाशे मार्काची होती, सहाशे मार्कांपैकी सहाशे मार्क मिळाले म्हणजे तुला शंभर टक्के मिळाले. हे लक्षात येतं. टक्क्यात रूपांतर करायचे म्हणजे दिलेल्या प्रश्नांचं शंभरामध्ये पर्सेंटेज मध्ये काही रूपांतर करायचं, काही पर्सेंटेज दिले संख्या काढायच्या, अशा संदर्भातला चॅप्टर आहे. काय अवघड बिवघड नाहीये. कुठं टक्के काढा म्हणतं तुम्हाला, कोणत्या ठिकाणी संख्या काढा म्हणतं, किंवा एखादी संख्या दिली पाच हजारचे वीस टक्के बरोबर किती, टक्क्यात रूपांतर करायचंय म्हणजे शेकड्यात रूपांतर करायचंय. पाहून लिहू आपण त्या ठिकाणी प्रश्न व्यवस्थित. पहिल्या टाईप पासून मी घेतोय, नीट लक्ष द्या. टाईप नंबर एक, इथून ते पूर्ण टाईप घेणार आहे. प्रश्न पहिला दिला, चारशे चे पंधरा टक्के बरोबर किती? चारशे चे किती काढायचे? पंधरा टक्के काढायचे. कसे काढायचे सर? लक्ष दे. चारशे जसेच्या तसे, लक्ष दे मी काय म्हणतो ते. गणितामध्ये चे चा ची चे चा असं जर काय आलं तर लक्षात ठेवतो गुणाकार असतो. चारशे चे, चे म्हणजे गुणाकार, पंधरा जसेच्या तसे. लक्षात ठेव, टक्के म्हटलं की भागिले शंभर लिहायचं. याच्यानंतर काय लिहायचं? टक्के म्हटलं की भागिले शंभर. मी आत्ताच सांगून दिलं तुला, टक्क्यात रूपांतर म्हणजे शंभरात रूपांतर करायचं. टक्के म्हणजे भागिले शंभर. आता नीट बघ, चारशे चे पंधरा टक्के बरोबर किती? चारशे जसेच्या तसे, चे म्हणजे गुणाकार, पंधरा जसेच्या तसे, टक्के म्हणजे भागिले शंभर लिहायचे. बस. आता याला सोडवून घेऊ भाऊ, नीट काळजीपूर्वक लक्ष दे. हा एक शून्य, हा एक शून्य, हा एक शून्य, हा एक शून्य. खाली फक्त एक राहिलं. खाली छेदामध्ये एक राहिला असेल तर त्याला अजिबात किंमत नसते. राहिलेल्या संख्या काय आहेत? चार आणि पंधरा. त्याच्यामध्ये काय आहे? गुणाकाराचं चिन्ह. मग पंधराचा चारचा गुणाकार, पंधरा चौक साठ किंवा चारने पंधराला गुणलं तरी बी उत्तर साठच येतं. पंधरा चौक साठ. दिलेल्या प्रश्नाचं आन्सर आलं त्या ठिकाणी साठ. म्हणजे चारशेचे पंधरा टक्के बरोबर किती? साठ. एक क्लिअर. दुसरा मग सेम आहे, सहाशे पन्नास चे वीस टक्के. त्याच पद्धतीने सहाशे पन्नास चे म्हणजे गुणाकार, वीस टक्के म्हणजे काय रे? भागाकारात शंभर बरोबर. हा एक शून्य, हा एक शून्य, हा एक शून्य, हा एक शून्य. शिल्लक काय राहिलं खाली? एक. एक असेल तर किंमत नाही त्याला. वरती राहिलं पासष्ट गुणिले दोन. गुणाकार कर, बे पंचे दहाला शून्य, हजार एक, बे सहा बारा, बारा एक तेरा. उत्तर किती आलं? एकशे तीस. म्हणजे सहाशे पन्नास चे वीस टक्के काढलं तर किती येते? एकशे तीस. दोन क्वेश्चन झाले. तिसरा बघून घे, पाचशे पंचवीस चे दहा टक्के. सेम पद्धतीच पाचशे पंचवीस चे म्हणजे गुणाकार, दहा टक्के म्हणजे छेदामध्ये शंभर बरोबर.
हा एक शून्य कॅन्सल होईल, हा एक शून्य कॅन्सल होईल. आता इथं खाली दहा राहिले, एक नाही दहा आहे, नीट लक्षात घे. हा शून्य कॅन्सल करायला इकडं किंवा इथं वरती शून्य नाहीये, नसेल तर चिंता करायची गरज नाही. म्हणूनच मी तीन टाईपचे तीन घेतलेत, बघून घे. इथं डायरेक्ट हे दोन शून्य कॅन्सल झाले होते, इथे एकच होता, हा एक हा एक करता येतो म्हणून हा मी बदलून घेतला. त्याच्यानंतर इथं मात्र शून्यच नाही घेतले, म्हणजे तीन टाईपचे तीन क्वेश्चन घेतले वेगवेगळे, तुझ्या लक्षात यावं म्हणून. पाचशे पंचवीस गुणिले दहा छेदामध्ये शंभर लिहिला, हा एक शून्य हा एक शून्य कॅन्सल झाला. इथं दहा आहे, याला इकडे भाग घातला तर चालतो, पण जास्त ताण घ्यायची गरज नाही, मी सांगतो तसं कर, उत्तर येतं. इथं एक आहे, या एकनी पाचशे पंचवीस ला गुणल्यावर किती येतं रे? एकनी पाचशे पंचवीस ला जर गुणला तर उत्तर पाचशे पंचवीसच येतं, बरोबर आहे. आता या दहानी याला भागायचा, याला दहानी भागलं तर चालतं, पण लोड घेऊ नको, लक्षात घे, लक्षात ठेव. एक नंतर किती शून्य आहे? एक शून्य आहे. एक नंतर जर एक शून्य असेल तर वरच्या संख्येला भागायची गरज नाही दहानी, डावीकडनं एक संख्या सोड, इथं पॉइंट दे, हे तुझं उत्तर येतं. जर एक नंतर दोन शून्य असते तर या साईडनी दोन संख्या सोडायच्या, एक नंतर तीन शून्य असते तर या साईडनी तीन संख्या सोडायच्या, पण एक असायला पाहिजे खाली, दोन असल्यावरती नाही. लक्षात येतं किंवा नाही सर मी भाग टाकतोच, टाक मग काय अडचण नाही, बघून घे. मग पाचशे पंचवीस ला कितीने भागायचं आहे? दहाने, इथं टाकून देतो. पाचशे पंचवीस भागिले दहा, दहा एक दहा, दहा पाचशे पन्नास, किती उरले रे? दोन उरले, पंचवीस झाले, दहा दोन्ही वीस, किती उरले? पाच उरले, पॉईंट दे, पन्नास होतात, दहा पाचशे पन्नास आलं ना, बावन्न पॉईंट पाच. या पद्धतीने कर, त्या पद्धतीने कर, काही फरक पडत नाही, फक्त लक्षपूर्वक त्या ठिकाणी सोडवून घे. क्वेश्चन इथला पाहून घेऊ, याच्या खालचा चार नंबरचा, एकशे पंचवीस चे पाच टक्के, एकशे पंचवीस गुणिले पाच, छेदामध्ये किती रे टक्के म्हणजे शंभर. शून्य कॅन्सल होतात का? झाले तर कर, नसेल तर लोड घेऊ नको. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, वीस येतात, त्याच्यानंतर भाग करायला त्रास होतो. गेला तर ठीक आहे, नाही गेला तर सांगितलेली पद्धत काय करायची, या पाच ने एकशे पंचवीस ला गुणून घ्यायचं. पाच गुणिले पाच पंचवीस चे पाच, हातचे दोन, पाच दोन्ही दहा आणि दोन बाराला दोन, हातचा एक, पाच एक पाच, पाच आणि एक किती झाले सहा, सहाशे पंचवीस आलं. छेदामध्ये किती आहे? शंभर. मी आता सांगितलं होतं तुला, एक नंतर शून्य किती आहे? दोन. एक नंतर दोन शून्य असतील तर डावीकडनं संख्या सोड दोन. हे बघ एक दोन, इथं पॉइंट दे, उत्तर येईल तुझं. भाग टाकायचा आहे, टाकलं तरी उत्तर तेच येतं, फरक पडत नाही. टाकायचं झालं तर टाकून देतो, पण असं सोडवल्यानंतर सोपं पडतं. खाली जर एक असेल त्यापुढे शून्य असतील तर वरच्या संख्येचा सरळ गुणाकार करायचा, भागाकार करायची गरज नाही. किती शून्य आहे तेवढ्या संख्या सोडायच्या आणि पॉईंट द्यायचा. या पद्धतीचे आपण इथं पाहिले चार प्रश्न.
ठीक आहे, आता याच्यापेक्षा थोडेसे डिफरंट क्वेश्चन आहेत पुढचे, ते बी पाहून घेऊ. काळजीपूर्वक व्यवस्थित पहा. समजत असेल तर लाईक करत जा, कमेंट कर, त्या ठिकाणी समजतंय किंवा काय अडचण वाटली तर ते विचार कमेंटमध्ये, तुला त्या ठिकाणी तुझी अडचण सॉल्व्ह करून दिलं जाईल. क्वेश्चन घेऊ पुढचा. नऊशेचे किती टक्के बरोबर पाचशे चाळीस. आता इथं फक्त तुम्हाला टक्के दिलं होतं, पुढची संख्या काढायला सांगितलं होतं. या प्रश्नात पुढची संख्या दिली भाऊ, तुला विचारलं टक्के काढ म्हटलं टक्के. आता पर्सेंटेज टक्के काढायचे, कसे काढायचे नीट लक्ष दे. नऊशेचे किती टक्के बरोबर पाचशे चाळीस. शॉर्ट मध्ये मी सांगून देतो आणि त्या ठिकाणी थोडस वेळ लागेल जास्त, एक पाच ते दहा सेकंदाचा, ती बी पद्धत सांगतो. आणि आपणाला एक फक्त पाच ते दहा सेकंदात उत्तर येईल अशी एक ट्रिक सांगतो, वीस सेकंदात मिळेल अशी एक. दोन्ही पैकी कोणती पाहिजे पाहून घे. तुला विचारलं टक्के कितीचे, नऊशेचे किती टक्के म्हणजे पाचशे चाळीस. म्हणजे नऊशे ही पूर्ण संख्या आहे, त्या संख्येचे किती टक्के म्हणजे किती होती पाचशे चाळीस. कसं काढायचं बघून घे एक पद्धत. कोणाचे विचारलं नऊशे, नऊशे नऊशे नऊशे, नऊशे पैकी किती आहेत रे पाचशे चाळीस, वरती पाचशे चाळीस. तुला टक्के विचारलं, गुणिले शंभर लिही, विषयच संपला. एकूण नऊशे खालती द्यायचं, त्यापैकी किती आहेत पाचशे चाळीस आहेत. टक्के विचारलं, गुणिले शंभर, दोन शून्य दोन शून्य, शिल्लक काय राहिले रे, शिल्लक काय राहिलं रे, वरती पाचशे चाळीस खाली नऊ, नऊ एक नऊ, नऊ सहा चोपन्न, उत्तर किती आलं साठ टक्के. म्हणजे नऊशेचे साठ टक्के म्हणजे किती येतात पाचशे चाळीस. लक्षात येतं का नाही येत? हा, एकूण नऊशे म्हणजे पूर्ण आहेत खाली, त्यापैकी किती आहेत पाचशे चाळीस, पाचशे चाळीस लिहिलं, टक्के काढायचं म्हणून इथं गुणिले शंभर, किती आले साठ टक्के. पुढं बाराशेचे किती टक्के बरोबर तीनशे साठ, बाराशे जशाच्या तसे, त्यापैकी किती आहेत तीनशे साठ आहेत. किती टक्के म्हटलं टक्के गुणिले शंभर, दोन शून्य दोन शून्य, बारा एक बारा, बारा त्रिक छत्तीस, तीस, उत्तर किती आलं तीस टक्के. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघ, दोनशे साठचे किती टक्के म्हणजे एकशे चार, दोनशे साठ जसेच्या तसे, त्यापैकी किती आहेत एकशे चार, टक्के काढायचे आहेत गुणिले शंभर, हा एक शून्य हा एक शून्य, सव्वीसचा पाढा येतो का सव्वीस एक सव्वीस, सव्वीस दोन्ही बावन्न, सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर, सव्वीस चौक एकशे चार, चारचा भाग बसला, चार गुणिले दहा किती आले चाळीस टक्के. शेवटचा चौदाशेचे किती टक्के बरोबर नऊशे ऐंशी, चौदाशे पैकी किती आहेत? नऊशे ऐंशी गुणिले टक्के काढायचे आहेत, गुणिले शंभर, दोन शून्य दोन शून्य, चौदा एक चौदा, चौदा सत्ते अठ्ठ्याण्णव, शून्य, किती आले? सत्तर टक्के. म्हणजे एखादी संख्या दिली आणि तिचे किती टक्के म्हणून जर पुढचं त्या ठिकाणी संख्या दिली ओळख काढायचं आहे तुम्हाला, तर त्यावेळी पहिली दिलेली संख्या खाली लिहायची, ती दिलेली संख्या पूर्ण राहते ते खाली लिहा, त्यापैकी किती टक्के होतात हे पुढची संख्या दिली ती संख्या वरती लिही आणि टक्के विचारले गुणिले शंभर कर, शून्य शून्य कॅन्सल होतील, भाग टाक, उत्तर त्या ठिकाणी येऊन जातं. अशा पद्धतीने याला त्या ठिकाणी सोडवता येतं. अजून एक पद्धत आहे ते मी सांगून देतो, त्याच्यात बी काही शंका नाहीये, नीट लक्ष दे. जागा आहे का इथं रे? जागा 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 जागा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हे साफ करून घेऊ का दोन मिनिटांमध्ये? म्हणजे इथं मला दुसऱ्या पद्धतीने सांगता येतं. ठीक आहे, हा याला प्लेन करून घेतो, स्वच्छ करून घेतो आणि नंतर तुला अजून एक मेथड याला सोडवून देत सांगून देतो. मग हे घे ते घे कोणती घेतो. हा लक्ष दे, दुसऱ्या पद्धतीने सांगून देतो. नऊशेचे किती टक्के बरोबर पाचशे चाळीस. आपल्या इथल्यासारखी पद्धत, नऊशे जसेच्या तसे, चे म्हणजे गुणाकार, किती म्हणजे माहिती नाही म्हणून एक्स, टक्के म्हणजे काय रे भागिले शंभर, बरोबर किती आहे पाचशे चाळीस. आपण या पद्धतीने मांडणी केली. नऊशे जसेच्या तसे, चे म्हणजे गुणाकार, किती म्हणजे माहिती नाही म्हणून एक्स, टक्के म्हणजे काय भागिले शंभर, बरोबर किती दिलं पाचशे चाळीस. आता पाहिजे काय तुला एक्स पाहिजे. ठीक आहे, हे दोन शून्य तसे हे दोन शून्य कॅन्सल होतील. आता राहिलं काय नऊ गुणिले एक्स, नऊ एक्स बरोबर पाचशे चाळीस. तुला पाहिजे काय फक्त एक्स पाहिजे. एक्स बरोबर पाचशे चाळीस गुणाकारात नऊ आहे, पलीकडे शिफ्ट कर, भागाकारात नऊ येईल. नऊ आणि पाचशे चाळीस ला भाग, इथं लिहितो मी पाचशे चाळीस भागिले नऊ, नऊ एक नऊ, नऊ सहा चोपन्न. उत्तर तुझं किती येईल पुन्हा पुन्हा साठ टक्के येईल. याच पद्धतीने हे बी सोडवता येतं. बाराशे एक हजार दोनशे, चे म्हणजे गुणाकार, किती म्हणजे माहिती नाही, टक्के म्हणजे छेदात शंभर, बरोबर तीनशे साठ. हे दोन शून्य तसे हे दोन शून्य, शिल्लक राहिले रे बारा एक्स बरोबर किती आहे तीनशे साठ. तुला काय पाहिजे एक्स पाहिजे. एक्स बरोबर तीनशे साठ गुणाकारात बारा आहे, पलीकडे जाऊ दे भागाकारात बारा. इथं लिहितो मी एक्स बरोबर तीनशे साठ भागिले किती आहे बारा, बारा एक बारा, बारा त्रिक छत्तीस. उत्तर किती आलं तीस टक्के.
खालचा प्रश्न तसाच, दोनशे साठ चे दोनशे साठ चे म्हणजे गुणाकार, एक्स दिले त्यांनी, भागिले टक्के म्हणजे काय छेदात शंभर बरोबर एकशे चार, एक शून्य एक शून्य. जर कॅन्सल होत नसेल तर राहू दे, का लोड घेऊ नको. राहते काय सव्वीस गुणिले एक्स, सव्वीस एक्स छेदामध्ये काय आहे दहा बरोबर किती एकशे चार. हे दहा छेदामध्ये दिलं, पलीकडे शिफ्ट कर, गरज नाही आपल्याला, फक्त एक्स पाहिजे. सव्वीस एक्स बरोबर एकशे चार, भागाकारातलं दहा पलीकडे जाईल गुणाकारामध्ये, तुला फक्त एक्स पाहिजे, एक्स बरोबर एकशे चार गुणिले दहा, सव्वीस गुणाकारात आहे, पलीकडे शिफ्ट कर, सव्वीस भागाकारात येईल, सव्वीस एक सव्वीस, सव्वीस दोन्ही बावन्न, सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर, सव्वीस चौक एकशे चार. एक्स ची व्हॅल्यू किती आली चार गुणिले दहा, चार दहा किती येते रे चाळीस टक्के. हे झाले इथले क्वेश्चन या पद्धतीने. शेवटचा मी सोडवून देतो त्याच पद्धतीने, बघून घे. चौदाशे चे एक्स टक्के म्हणजे छेदामध्ये शंभर बरोबर नऊशे ऐंशी, दोन शून्य दोन शून्य, राहिलं चौदा एक्स, चौदा एक्स बरोबर नऊशे ऐंशी, एक्स पाहिजे, एक्स बरोबर नऊशे ऐंशी, चौदा गुणाकारात आहे, चौदा भागाकारात किती येते नऊशे ऐंशी भागिले किती आहे चौदा, चौदा एक चौदा, चौदा सत्ते अठ्ठ्याण्णव, किती सत्तर टक्के. हेच क्वेश्चन मी पाठीमागे एका पद्धतीने सोडवून दिले, हे एका पद्धतीने सोडवून दिले. तुला कोणती पद्धत आवडते ते तू तू घेऊ शकतो, काय अडचण नाही. अजून एका तिसऱ्या पद्धतीने बी याला सोडवता येतं, त्याच्यात त्रैराशिक आहे त्या बी पद्धतीने येते, काय चिंता करायची गरज नाही. पण मला वाटतं या पद्धतीपेक्षा याच्या अगोदर हेच क्वेश्चन सोडवून दिलेली पद्धत होती ती याच्यापेक्षा थोडीशी सोपी आहे. तुला जे पसंत पडेल तुझी मर्जी, ठीक आहे. बघूया याच्या पुढचा टाईप एक झाला, टाईप दोन चे क्वेश्चन कसे आहेत, ठीक आहे, ओके. बघ रे राजा, प्रश्न बघ आता पुढचे काय आहे ते नीट लक्ष दे. याच्यापूर्वी टाईप एक पाहिला आपण, या टाईप दोन चे क्वेश्चन आहे, दोन तीन चार काय असतील ते असतील बघ, पण पूर्वीच्या पेक्षा वेगळे आहेत. हे बी क्वेश्चन आपल्या परीक्षेने विचारलेले आहेत पोलीस भरतीच्या. प्रश्न पहिला दिला, कोणत्या संख्येचे बारा टक्के बरोबर एकशे ऐंशी, कोणत्या संख्येचे वीस टक्के बरोबर नऊशे. याला काय म्हणायचं, कोणत्या संख्येचे बारा टक्के बरोबर एकशे ऐंशी म्हणजे अशी कोणती संख्या आहे तिचे बारा टक्के काढल्यानंतर एकशे ऐंशी येतं. चार पर्याय दिले जातात, माझ्याकडे जागा कमी आहे म्हणून मी पर्याय लिहित नाहीये. मग तुम्ही का पर्यायामधून चेक करणार का या संख्येचे बारा टक्के बरोबर एकशे ऐंशी येतं का, पुढच्या संख्येचे बारा टक्के बरोबर एकशे ऐंशी येतं का, त्याच्यानंतरच्या संख्येचे बारा टक्के बरोबर एकशे ऐंशी येतं का, याच्याने आपला वेळ जातो. मग कमीत कमी वेळात कसं सोडवायचं पहा. कोणत्या संख्येचे बारा टक्के बरोबर एकशे ऐंशी? संख्या नाही माहिती आपल्याला, ठीक आहे. बघ, बारा टक्के म्हणजे किती आहे? बारा टक्के म्हणजे एकशे ऐंशी आहे. ती दिलेली संख्या म्हणजे पूर्ण संख्या राहते. पूर्ण संख्या म्हणजे शंभर टक्के राहते. ती एक संख्या जी आपल्याला काढायची आहे ती संख्या समजा पाचशे असेल उदाहरणार्थ, पाचशे म्हणजे शंभर टक्के, त्याचे पन्नास टक्के म्हणजे किती येणार? दोनशे दोनशे पन्नास येतील. पाचशेचे पन्नास टक्के अर्धे येतील अडीचशे, बरोबर आहे. तशी ती संख्या कोणती का असेना, ती संख्या किती असणार आहे? शंभर टक्के असणार आहे. मग हे बारा टक्के म्हणजे एकशे ऐंशी आहे. ती संख्या जे उत्तर पाहिजे आपल्याला ती संख्या म्हणजे किती असणार आहे? शंभर टक्के असणार आहे. शंभर टक्के बरोबर किती? चार्ट मध्ये सांगून देतो, नीट लक्ष दे. बारा टक्के म्हणजे किती आहे? एकशे ऐंशी. मग जी संख्या विचारली ती ती किती असणार आहे? पूर्ण असणार आहे. पूर्ण म्हणजे शंभर टक्के. ते शंभर टक्के पूर्ण संख्येचे फक्त बारा टक्के म्हणजे एकशे ऐंशी येतात हे तुला दिलं. मग बारा टक्के म्हणजे एकशे ऐंशी, तर शंभर टक्के बरोबर किती? सोडवायचं कसं लक्षात आलं असेल तुझ्या. त्रैराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार करायचा, ज्याला जोडी आहे त्याचा. शंभर गुणिले एकशे ऐंशी, शंभर गुणिले एकशे ऐंशी. ज्याला जोडी नाहीये त्याला खाली घे बारा, बारा एक बारा, बारा एक बारा, सहा उरले साठ झाले. बाराच्या पाड्यात साठ येतं, बारा पंचे साठ. शिल्लक वरती किती राहिलं? शंभर गुणिले पंधरा, किती येतं उत्तर रे? पंधराशे. या प्रश्नाचं उत्तर किती असेल? एक हजार पाचशे. म्हणजे जी संख्या तुला विचारलं होतं ती संख्या किती आहे? पंधराशे आहे. आता तिचे बारा टक्के काढल्यावर किती येतं? एकशे ऐंशी येतं. येतच, बघायची गरज नाही. जर बघायचं तर बघू शकतो तू. हे बघ, पंधराशे चे बारा टक्के, दोन शून्य दोन शून्य, पंधरा गुणिले बारा, बारा पंचे साठ ला शून्य, हातचे सहा, बारा एक बारा, बारा सहा अठरा, उत्तर येतच एकशे ऐंशी. चेक करायची गरज नाही. हे झाला पहिला क्वेश्चन. दुसरा क्वेश्चन सेम तोच आहे. कोणत्या संख्येचे वीस टक्के म्हणजे नऊशे? पद्धत तीच. वीस टक्के म्हणजे किती आहेत? नऊशे. ती संख्या म्हणजे किती टक्के? शंभर टक्के, म्हणजे ती पूर्ण संख्या बरोबर किती? तिरपा गुणाकार या दोघांचा, शंभर गुणिले नऊशे, शंभर गुणिले नऊशे, शंभर गुणिले नऊशे. खाली कोण राहतं रे? वीस राहतं. वीस, वीस एक वीस, वीसा पंचे शंभर. शिल्लक काय उरलं बाबा? नऊशे गुणिले पाच. नऊशेचा आणि पाचचा गुणाकार नाही करायचा, पाचचा नऊचा कर फक्त. पाच नऊ पंचेचाळीस, पुढचे दोन शून्य लिही, किती उत्तर आलं? चार हजार पाचशे.
पुढे सेम, इथं कोणत्या संख्येचे म्हणलं, इथं एक्स चे म्हणलं, दोन्हीचा अर्थ एकच. कोणत्या संख्येचे वीस टक्के बरोबर नऊशे किंवा एक्स चे वीस टक्के बरोबर नऊशे तर एक्स बरोबर किती, दोन्हीचा अर्थ एकच होतो. परीक्षा विचारण्याची पद्धत अलग अलग राहते. तसं इथं कोणत्या संख्येचे म्हटलं, इथं एक्स चे म्हणलं, दोन्हीचा अर्थ एकच आहे. एक्स चे सतरा टक्के बरोबर पाचशे दहा म्हणजे काय, कोणत्या संख्येचे सतरा टक्के बरोबर पाचशे दहा. मग इथं म्हणलं एक्स चे सतरा टक्के बरोबर पाचशे दहा तर एक्स बरोबर किती, एक्स म्हणजे काय, ती संख्या जी आपणाला जिचे सतरा टक्के काढल्यावर पाचशे दहा येतं. पद्धतीच सतरा टक्के म्हणजे किती आहे, सतरा टक्के म्हणजे पाचशे दहा, ती पूर्ण संख्या म्हणजे शंभर टक्के बरोबर किती. पुन्हा तिरपा गुणाकार, शंभर गुणिले पाचशे दहा, शंभर गुणिले पाचशे दहा, शिल्लक कोण, याला जोडीच नाही सतराला, सतरा खाली, सतरा एक सतरा, सतरा त्रिक एकावन्न, शून्य, तीस गुणिले शंभर, गुणाकार करत बसायचं नाही, तीन एक तीन, दोन शून्य हा एक शून्य, तीन शून्य द्यायचे पुढे, उत्तर संपलं तुझं तीन हजार येईल. लक्षात आलं? पुढे जाऊया. एक्स चे दोन पॉईंट पाच टक्के बरोबर चारशे तर एक्स बरोबर किती, सेम तीच दोन पॉईंट पाच टक्के म्हणजे चारशे तर शंभर टक्के म्हणजे किती, तिरपा गुणाकार शंभर गुणिले चारशे, शंभर गुणिले चारशे भागिले किती, दोन पॉईंट पाच. पॉईंट कसा काढायचा हे मी पाठीमागं बेसिकच्या लेक्चरमध्ये सांगून दिले, तरी मी सांगतो बघ. पॉईंट नंतर एक अंक आहे, हे पॉईंट काढ, वरती इथं किंवा इथं कुठं बी एक शून्य दे, कारण पॉईंट नंतर अंक एक होता, दोन असते तर दोन शून्य द्यावे लागले असते. पॉईंट काढलं, एक शून्य दिलं. आता परत पंचवीस ने भाग, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, खाली काय राहिलं एक, संपलं. बाकीच्यांचा गुणाकार कर, चार गुणिले चार सोळा, पुढचे तीन शून्य लिही, एक दोन तीन शून्य, उत्तर किती येईल सोळा हजार येईल. पुढे एका संख्येचे पंचवीस टक्के म्हणजे पंच्याहत्तर, तर ती संख्या कोणती, अर्थ तोच, अशी कोणती संख्या आहे तिचे पंचवीस टक्के काढल्यावर पंच्याहत्तर येते, मग ती संख्या कोणती, म्हणजे मूळ संख्या जी जे आहे तुला पूर्ण दिलेली ती संख्या कोणती. पद्धत तीच, पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस टक्के म्हणजे किती आहे पंच्याहत्तर, तुला पूर्ण ती संख्या पाहिजे, शंभर टक्के म्हणजे किती, तिरपा गुणाकार शंभर गुणिले कितीचा करणार पंच्याहत्तरचा, शंभर गुणिले पंच्याहत्तर भागिले किती? पंचवीस. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. पंचवीसने भाग शंभरला पण जातो, कुठे बी एका ठिकाणी घाल, काय लोड घ्यायची गरज नाही, कोणत्याही एका ठिकाणी. शंभर गुणिले तीन, उत्तर किती? तीनशे. पुढचा क्वेश्चन, शंभर गुणिले तीन, हा पंचवीस टक्के म्हणजे किती? पंच्याहत्तर, तीनशे. लास्ट क्वेश्चन आहे त्यातला. एका संख्येचे एक पॉईंट पाच टक्के म्हणजे किती? तीस. पद्धत तीच. एक पॉईंट पाच टक्के म्हणजे तीस. पूर्ण संख्या म्हणजे काय? शंभर टक्के बरोबर किती? एक पॉईंट पाच, सॉरी शंभरचा तीसचा गुणाकार, तिरपा गुणाकार करा. शंभर गुणिले तीस भागिले जोडी कोणाला नाही इथं पंधराला, सॉरी एक पॉईंट पाच आहे, एक पॉईंट पाच कुठे येईल रे? खाली येईल. पॉईंट काढ, एक शून्य दे इथं कुठं पण, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, शून्य दशाच्या तसा, शिल्लक राहिलं वीस गुणिले शंभर. कसा करणार गुणाकार? दोन एक दोन, इथले दोन शून्य, इथला एक शून्य, तीन शून्य दे पुढे, काम संपलं, उत्तर येतं दोन हजार. अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी पाहिले शेकडेवारीचे दोन टाईपचे क्वेश्चन, जे की हे क्वेश्चन खूप महत्वाचे आहेत. हे सोडवता आलं की पुढे शाब्दिक उदाहरणे आहेत. एका गावाची लोकसंख्या पंधरा टक्क्यांनी वाढते, दोन वर्षानंतर किती असेल? किंवा जंगला एका जंगलामध्ये पाच हजार झाडं होते, प्रत्येक वर्षी दहा टक्के वृक्षतोड झाली, दोन वर्षानंतर तीन वर्षानंतर झाडं किती राहतील? असे बरेचसे क्वेश्चन पुढे शाब्दिक आहेत. हे जमले की ते जमतच भाऊ, त्याच्यात काय चिंता नाही. हा शेकडेवारीचा भाग आपण पहिला आहे, याच्यानंतर भाग दुसरा येईल, त्याच्यामध्ये काही क्वेश्चन असतील, त्याच्यानंतर भाग तिसरा येईल, त्याच्यामध्ये सुद्धा क्वेश्चन असतील. काही शंका असेल तर बिनधास्त तुम्ही कमेंट करून त्या ठिकाणी विचारू शकता. व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करा, त्याच्यानंतर सबस्क्राईब पण करा. ठीक आहे, thank you.